महाराष्ट्रामध्ये आपण पहिल्यांदाच मांडे जेवण तयार करण्याचा प्रकार जो आहे तो आपण लाड गुरुजी महाराज यांच्या एकसष्टवी निमित्त रामकृष्ण हरी नामजपय आणि सांगत्याच्या कार्यक्रमाला मांडी जेवणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पूर्ण ही तयारी व्हायला लागली मांडी जेवणाची आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही डाळ जी आहे ती पूर्ण ग्रँड व्हायला चालू आहे. इकडं जे आहे ते पूर्ण ही मांडे जेवणाची प्रक्रिया चालू आहे. काही पाहिलं गेलं तर शेकडो महिला ज्या आहेत ते त्या ठिकाणी मांडे जेवण तयार करण्यासाठी सज्ज आहेत. त्यांचे आता प्रथमतः पाहिलं गेलं तर सकाळचे त्यांची जेवण या ठिकाणी चालू आहे आणि माझ्यासोबत हे सगळे भक्त मंडळी आहेत लाड गुरुजी महाराजांचे. पहिल्यांदा जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही पहिल्यांदाच मांडी जेवणाची तयार करण्याची पद्धत पाहतो. बीड जिल्ह्यामध्ये असा कधी प्रकार बनवण्यात आला होता काही पहिलीच वेळ?
नाही, ही शक्यतो माहितीनुसार पहिलीच वेळ आहे, कारण आचार्य गुरुवर्य अर्जुन महाराज लाड गुरुजी यांनी जवळपास अखंड महाराष्ट्रामध्ये तर नवे नवे तेलंगणापर्यंत नामजपाची वारकरी संप्रदायाचा झेंडा तेलंगणापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आणि तेलंगणा, मुंबई असेल, अखंड महाराष्ट्र असेल आणि तेलंगणातले सगळे त्यांचे जे भक्तगण आहेत, त्यांची जी शिष्यमंडळी आहेत, त्यांचा असा एक मानस होता की गुरुजींची ही एकसष्टी आहे आणि एकसष्टी ही त्यांच्या ज्या विचारानं ते प्रगत आहेत त्या पद्धतीने ती एकसष्टी व्हावी, यासाठी सर्व शिष्यमंडळींनी आणि भक्तगणांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नामध्ये जे शेवटचा जो काल्याचं कीर्तन आहे आणि त्या दिवशीचा जो महाप्रसाद आहे तो महाप्रसाद हा मांडे जेवणाचा सर्व भक्तांनी ठरविलेला आहे. मांडे जेवण प्रामुख्याने हे खानदेशामध्ये केलं जातं. आपल्या मराठवाड्यामध्ये शक्यतो मांडे जेवण कधीच अशा एवढ्या मोठ्या समाजाला खाऊ घालण्याचं किंवा प्रसाद करण्याचं काम अद्याप झालेलं नाही. उद्याच्या कार्यक्रमाला जवळपास वीस ते पंचवीस हजार भक्तगणांचा इथे लोट येणार आहे आणि पंचवीस हजार भक्तांना मांडे जेवण, मांडे जेवणाबरोबर चार हजार म्हणजे जवळपास एक टँकरची बासुंदी आहे, त्याचबरोबर अ, अ, आमटी आहे, भात आहे, आ, पापड आहे, असं आहे अन्नदानामध्ये या एवढ्या आटमचे या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे. मांडे जेवण फार खर्चिक आहे. मांडे जेवण बनविताना त्यांची सिस्टम वेगळी असते, त्याला आपल्या इकडच्या माता भगिनींना किंवा जाणकारांना ते शक्यतो बनवता येत नाही. त्याच्यामुळे सर्व भक्तगणांच्या सगळ्याच्या विचारानं आपण हे आचारी आणि मांडे बनवणारं महिला मंडळ जळगावहून उपलब्ध केलेलं आहे. ते जळगावहून रात्री दोन ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून, दोन पिकअपच्या माध्यमातून त्यांचं हे सर्व साहित्य, मशिनरी सगळे घेऊन या आपल्या आश्रमात आलेले आहेत आणि मांडे जेवण पंचवीस हजार लोकांना या ठिकाणी पुरेल एवढं मांडे जेवण आपण करायचं आहे. त्याची चव वेगळी आहे, कारण ते खाता वेळेस आपल्याला त्या बासुंदी बरोबर खायचं आहे, त्याची बासुंदी वेगळी. आणि हे आता तुम्ही बघतायत की सगळे पुरण आहे, गूळ आहे, त्याच्यामध्ये इलायची आहे, बडीशोप आहे, अन्य अन्य प्रकारचे याच्यामध्ये अनेक अशी अन्नदानाची सामुग्री मिक्स केलेली आहे आणि याच्या माध्यमातून हे मांडे तयार होतं. मांडे तयार करता वेळेस देखील आपल्याला ते सिस्टम, त्यांची सिस्टमच वेगळी आहे की एक खपर, एक मडकं आहे, गोल आकाराचं मडकं, आणि त्या गोल आकाराच्या मडक्याला खालून छिद्र आहेत आणि ते चुलीवर खालून ते जाळ घालायचा आणि त्याला हीट दिल्यानंतर ते खपर तापल्यानंतर त्याच्यावरती ते बनवलेलं मांड टाकायचे. ते मांड्याला काही तेल किंवा असं लावायचं नाही, ते तुंप लावून, तूप लावल्यानंतर त्याची परिपक्वता होणार आहे आणि त्याची खाण्याची ही टेस्ट खपरावर भाजल्यामुळे ही खऱ्यानंच वेगळी आहे. अशी मेजवानी आदरणीय गुरुवर्य व्याकरणाचार्य ज्ञानेश भक्त अर्जुन महाराज लाड गुरुजी यांच्या एकषष्ठी निमित्त सर्व भाविकांना या महाप्रसादाची मेजवानी भेटणार आहे.
खरं तर हे दा- दादा एक
तरुण कामाला आहेत, सगळेजण उत्साह आहे.
एकसष्टवी साजरी करायची हे कधीपासून स्थानिक अ, भक्तांना देखील असं अ, कधी माहिती कळाली किंवा एकसष्टवी आपण साजरी?
पाच सहा महिन्यापासूनच माहिती मिळाली की गुरुजींनी ठरवलं होतं की एकसष्टवी साजरी करायची. त्याप्रमाणे नियोजन आम्हाला सांगितलं की बुवा गाम गाव गावकरी मंडळ आहे, तुम्ही सगळ्यांनी पूर्ण सहकार्य आम्हाला करा. त्या तयारीला आम्ही लागलेलो होतो.
तुम्ही इथं बरेच बाहेरून देखील अ, भक्त येत आहेत, त्यांच्यासाठी म्हणजे काय सोयी करण्याचं अ, तुम्ही नियोजन करताय?
इथं भाविक भक्त येतात, ते सात दिवसापासून त्यांना पूर्ण जेवणाचा भाविक भक्तांना सोय केलेली आहे. रामकरण जप चोवीस तास चालू आहे.
दादा तुम्ही या इकडं आले का? ते रामकृष्ण हरी नामजप जे आहे ते बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल, मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त या ठिकाणी येतात असं पहिल्यांदाच पाहायला मिळालं की या अगोदर कुठं पाहिलं?
नाही, या अगोदर कुठंच पाहिलेलं नाही, हे पहिल्यांदाच पाहिलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा रामकृष्ण हरी इथं होत आहे.
बाकी आणखीन उद्या मंडप जो आहे तो किती एकर मध्ये टाकण्यात आला अशी काही तुम्हाला माहिती समजली का? हा
मंडप अ, चार ते पाच एकरमध्ये मंडप टाकलेला आहे. सगळा म्हणजे सगळा आश्रमाच्याच एरिया आहे सगळा आणि त्या एरियामध्येच मंडप टाकलेला आहे.
बाकी पार्किंगची व्यवस्था दादा कुठं करण्यात आली आहे? बरेच अ, भक्त या ठिकाणी नाही.
पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी जो कार्यक्रमाचा मंडप आहे, जो कीर्तन मंडप आहे आणि जे उद्याच्या एकषष्ठीचे सत्कार मूर्ती म्हणून जी अर्जुनजी लाड गुरुजी यांना आपण पाहतो आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमाचा जो मंडप आहे त्या मंडपाला पार्किंगची व्यवस्था अशी केलेली आहे, कारण सर्व अखंड महाराष्ट्रामधून नव्हे नव्हे तर तेलंगणामधून देखील भक्तगण या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि एवढी आलोट या ठिकाणी जी भाविकांची गर्दी आहे त्या भाविकांच्या गर्दीचे वाहनं आहेत, त्या वाहना पार्किंगचे प्रत्येक ठिकाणी येणारे जे रस्ते आहेत, मग ते पूर्वेकडे रस्ते आहेत, पश्चिम दक्षिण, प्रत्येक रस्त्याला त्या ठिकाणी बॅरिकेड टाकून त्या त्या ठिकाणी तो रस्ता पुढं ब्लॉकेज होऊ नये, त्या ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून प्रत्येक रस्त्याला बॅरिकेड्स आणि आमचे स्वयंसेवक, आम्हाला काही पोलिसांची देखील त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्या पद्धतीने ज्या ठिकाणाहून रस्ता आलेला आहे त्या ठिकाणचं वाहन त्याच ठिकाणी पार्किंग करून लावल्यामुळे ट्रॅफिकला आपण त्या ठिकाणी सामोरं जाऊ शक जाणार नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर नियोजन किती मोठ्या प्रमाणामध्ये मांडे जेवणाचं सुरू आहे. पार्किंगची व्यवस्था असेल, मंडपची व्यवस्था असेल, कशा पद्धतीमध्ये भक्तांच्या माध्यमातून करण्यात आली या दरम्यानचे आपल्याला अपडेट्स मिळालेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड.